नमस्कार, San Infotechमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण वेगवेगळ्या सीईटी परीक्षांचा अभ्यासक्रम आणि त्यांची मार्किंग सिस्टम एकदम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. म्हणजे तयारी कशी करायची याचा एक क्लिअर कट रोड मॅप आपल्याला मिळेल. सीईटीची तयारी करायची म्हटलं की सगळ्यात पहिला आणि मोठा प्रश्न डोक्यात येतो तो म्हणजे सुरुवात नक्की करायची कुठून? इतका मोठा सिलेबस असतो, मग पहिला टप्पा कोणता असावा? हाच प्रश्न अनेकांच्या मनात असतो, नाही का? आणि याचं उत्तर खरं सांगायचं तर खूप सोपं आहे. कोणतीही इमारत बांधण्याआधी पाया पक्का लागतो, बरोबर? तसंच आहे परीक्षेचं. तुमचा पाया म्हणजे सिलेबस आणि मार्किंग स्कीम. एकदा का हे पक्कं झालं की पुढचा प्रवास सोपा होतो. चला तर मग हा पायाच आज आपण पक्का करूया. तर आज आपण काय काय बघणार आहोत? आपण बघूया Law सीईटी, मग B.Ed सीईटी, त्यानंतर फिजिकल एज्युकेशनसाठी पी एड सीईटी आणि काही खास कोर्सेस जसे की M.Ed आणि ई एल सीईटी. चला तर मग एक एक करून सुरुवात करूया. तर मग सुरुवात करूया सगळ्यात पॉप्युलर कोर्सपासून, लॉ म्हणजेच L L B C E T. ज्यांना कायद्याच्या क्षेत्रात आपलं करिअर घडवायचं आहे त्यांच्यासाठी हा पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा दरवाजा आहे. तर जी तीन वर्षांची L L B C E T आहे ती असते एकूण दीडशे मार्कांची. आता हे दीडशे मार्क कसे विभागले आहेत ते समजून घेणं खूप गरजेचं आहे. आणि या दीडशे मार्कांसाठी म्हणजे दीडशे प्रश्नांसाठी तुम्हाला वेळ मिळतो फक्त दोन तास, म्हणजे एकशे वीस मिनिटं. एका प्रश्नाला एक मिनिटापेक्षाही कमी वेळ. त्यामुळे स्पीड आणि टाइम मॅनेजमेंट इथे खूप महत्त्वाचं ठरणार आहे. ओके, तर हा आहे ऑफिशियल सिलेबस. बघा, या चार मुख्य सेक्शन्स आहेत. पहिला आहे लीगल ॲप्टिट्यूड आणि लीगल रिझनिंग, दुसरा आहे जनरल नॉलेज आणि करंट अफेअर्स, तिसरा आहे लॉजिकल आणि अनालिटिकल रिझनिंग आणि चौथा जो खूप महत्त्वाचा आहे तो म्हणजे इंग्लिश. आता हा बार चार्ट बघा, पिक्चर एकदम क्लिअर होईल. सगळ्यात उंच बार कोणता दिसतोय? बरोबर, इंग्लिशचा. तब्बल पन्नास मार्क, म्हणजे एकूण मार्कांपैकी एक तृतीयांश मार्क फक्त इंग्लिशला आहेत. सो ज्याचे इंग्लिश पक्कं त्याचा स्कोर चांगला येणार हे नक्की. त्यानंतर बघा, जनरल नॉलेजला आहेत चाळीस मार्क आणि बाकीच्या दोन सेक्शन्सना आहेत प्रत्येकी तीस तीस मार्क. अच्छा, मग आता प्रश्न येतो की तीन वर्षांच्या आणि पाच वर्षांच्या एल एल बी सीईटीमध्ये काय फरक आहे? तर फरक खूप छोटा पण महत्त्वाचा आहे. पाच वर्षांच्या सीईटीमध्ये एक सेक्शन वाढतो, तो म्हणजे बेसिक मॅथमॅटिक्स, जो दहा मार्कांसाठी असतो. बाकी जवळपास सगळा सिलेबस सारखाच आहे. हाच एक मोठा फरक लक्षात ठेवायचा. चला, लॉमधून आता आपण येऊया शिक्षण क्षेत्राकडे. ज्यांना शिक्षक व्हायचं आहे त्यांच्यासाठी पहिली पायरी म्हणजे B.Ed सीईटी. चला, त्याचा सिलेबस समजून घेऊ. B.Ed सीईटी असते शंभर मार्कांची आणि या टेबलमध्ये बघा, सगळ्यात जास्त वेटेज म्हणजे चाळीस मार्क हे एकट्या मेंटल ॲबिलिटीला आहेत. म्हणजे जवळजवळ अर्धी लढाई इथेच आहे. त्यामुळे या सेक्शनवर तुम्हाला खास फोकस करावा लागेल.
मग या सेक्शन्समध्ये नक्की विचारतात काय? तर बघा, मेंटल ॲबिलिटीमध्ये तुम्हाला logical puzzles, coding decoding, series यासारखे प्रश्न येतील. जनरल नॉलेजमध्ये नेहमीप्रमाणे इतिहास, भूगोल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चालू घडामोडी. आणि जो टीचर ॲप्टिट्यूडचा भाग आहे ना, त्यात तुम्हाला सिच्युएशन देतील. म्हणजे वर्गात एक विद्यार्थी लक्ष देत नसेल तर तुम्ही काय कराल, अशा प्रकारचे प्रश्न. तुमची विचार करण्याची पद्धत इथे तपासली जाते. आता B.Ed सोबतच B.Ed M.Ed या इंटिग्रेटेड कोर्सचा सिलेबस बघू. इथे एक इंटरेस्टिंग बदल आहे. इथे मेंटल ॲबिलिटीऐवजी टीचिंग ॲप्टिट्यूडला सगळ्यात जास्त म्हणजे चाळीस मार्क दिले आहेत. का? कारण हा एक इंटिग्रेटेड कोर्स आहे आणि यात तुमच्यामध्ये मुळातच शिकवण्याची किती आवड आणि क्षमता आहे हे जास्त महत्त्वाचं मानलं जातं. ओके, आता वळूया एका एकदम वेगळ्या आणि एनर्जेटिक क्षेत्राकडे, फिजिकल एज्युकेशन. ज्यांना स्पोर्ट्स आणि फिटनेसमध्ये करिअर करायचंय त्यांच्यासाठी पी एड सीईटी हा मार्ग आहे. B P.Ed सीईटीमध्ये बघा, इथे फक्त टीचर ॲप्टिट्यूड नाही तर त्याच्यासोबत स्पोर्ट्स नॉलेज पण विचारलं जातं आणि या दोन्हींना मिळून सगळ्यात जास्त म्हणजे वीस मार्क आहेत. म्हणजे तुम्हाला शिकवण्यासोबतच खेळांबद्दलचं ज्ञान असणंही तितकंच गरजेचं आहे. आता एमपेडचं सिलेबस बघा. हा थोडा ॲडव्हान्स आहे. हा फक्त ज्ञानावर नाही तर कौशल्यावर जास्त भर देतो. म्हणजे फिजिकल एज्युकेशनच्या बेसिक थिअरीपासून सुरुवात करून शरीरशास्त्र, कोचिंग टेक्निक्स आणि स्पोर्ट्स मॅनेजमेंटपर्यंत सगळं काही यात कव्हर होतं. हा एक प्रकारे प्रॅक्टिकल अप्रोच आहे. चला, आता आपल्या यादीतल्या शेवटच्या दोन स्पेशलाइज परीक्षांकडे जाऊया. एक आहे MEd CET आणि दुसरी आहे ई एल सी टी, म्हणजे English Language Content Test. MEd C E T ही परीक्षा पूर्णपणे अकॅडमिक आणि रिसर्चवर फोकस करते. म्हणजे यात तुम्हाला educational philosophy, psychology, research methods यांसारखे खूप डीप आणि थिअरॉटिकल विषय अभ्यासावे लागतात.
आता ई एल सी टी म्हणजे नेमकं काय? तर हे खूप सोपं आहे. ज्यांना B.Ed हे इंग्लिश मीडियम कॉलेजमधून करायचं आहे त्यांच्यासाठी ही टेस्ट कंपल्सरी आहे. तुमचं इंग्रजीवर किती प्रभुत्व आहे हे तपासण्यासाठीच ही परीक्षा घेतली जाते. सिम्पल.
आणि या टेस्टच्या पॅटर्नमध्ये बघा, सगळ्यात मोठा वाटा आहे रीडिंग कॉम्प्रिहेन्शनचा, म्हणजे पॅसेज वाचून प्रश्नांची उत्तरं देणं. यावर तब्बल वीस प्रश्न आहेत. याचा सरळ अर्थ आहे की तुम्ही रोज एक दोन इंग्लिश पॅराग्राफ वाचायची सवय लावली तर यात चांगले मार्क मिळवणं अजिबात अवघड नाही.
बरं, तर आपण वेगवेगळ्या कोर्सेसचे सिलेबस बघितले. आता आपण त्या काही गोष्टींवर बोलूया ज्या या सगळ्या सीईटी परीक्षांमध्ये कॉमन आहेत आणि या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत.
तर सगळ्यात महत्त्वाची आणि एक प्रकारे गुड न्यूज ती म्हणजे कोणत्याही सीईटी परीक्षेत निगेटिव्ह मार्किंग नाही. याचा अर्थ उत्तर चुकलं तरी तुमचे मार्क कापले जाणार नाहीत. त्यामुळे एकही प्रश्न सोडू नका. परीक्षा ऑनलाईन असते, सगळे प्रश्न एमसीक्यू प्रकारचे असतात, त्यामुळे तुम्ही प्रत्येक प्रश्नावर अटेम्प्ट घेऊ शकता. तर ही होती वेगवेगळ्या सीईटीच्या सिलेबसची ओळख. आता तुमची पाळी. तुम्हाला यापैकी कोणत्या कोर्सवर एक डेडिकेटेड, एकदम डिटेलमध्ये विवेचन हवं आहे? खाली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.
आणि हो, सीईटीच्या तयारीसाठी अशीच खरी आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी आपल्या saninfotech चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या वेळी. धन्यवाद.